अमेरिकेमध्ये मोठ्या प्रमाणात जीएम पिकांची लागवड केली जाते आणि भारतामध्ये जीएम पिकाच्या लागवडीला परवानगी नाही. आणि विशेष म्हणजे केंद्रात सत्तेत असलेल्या भाजपच्या संलग्न संस्था देखील जीएम पिकाला विरोध करतायत. म्हणजे हा एक राजकीय देखील मुद्दा देशामध्ये बनलेला आहे. ह्या एकंदरीत मुद्दे विचारात घेता देशामध्ये जीएम पिकाच्या आयातीला देखील परवानगी देणं सरकारला शक्य नाही आहे. तसंच जर समजा आपण शेतकऱ्यांची तुलनात्मक स्थिती पाहिली तर भारतातला शेतकरी अमेरिकेच्या शेतकऱ्यासमोर टिकाव धरू शकत नाही, कारण त्यांचा माल स्वस्त आहे. आता हा जर स्वस्त शेतीमाल आपल्या देशामध्ये आला तर साहजिकच देशात शेतीमालाचे भाव पडतील आणि आपले शेतकरी अडचणीत येतील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे डेअरीचा. आपण याआधी देखील तुलनात्मक स्थिती पाहिली होती की देशातले दूध उत्पादक शेतकरी आणि अमेरिकेतले दूध उत्पादक शेतकरी यांच्यामध्ये देखील असाच फरक आहे. देशातल्या शेतकऱ्याकडे सरासरी 2 ते 3 दुभती जनावर असतात, तर अमेरिकेतल्या शेतकऱ्यांकडे शेकडो जनावर असतात. तिथले डेअरी फार्म हे मोठे असतात. तसंच सरकार या डेअरी फार्म्सना मोठ्या प्रमाणात अनुदान देखील देतं, त्यामुळं अमेरिकेतल्या डेअरी उत्पादनं देखील भारताच्या तुलनेमध्ये स्वस्त असतात. आता जर समजा हे डेअरी उत्पादनं जी स्वस्त आहेत आपल्या देशात आली तर याचा फटका आपल्या देशातल्या डेअरी उद्योगाला बसू शकतो. थोडक्यात काय तर एकतर देशामध्ये 140 कोटी लोकसंख्येपैकी जवळपास 50% लोकसंख्या ही शेतीवर अवलंबून आहे. जर समजा अमेरिकेच्या मागण्या मान्य केल्या तर देशातली जवळपास निम्मी लोकसंख्या ही प्रभावित होणार आहे, म्हणजे त्याच्या जीवनमानावरती परिणाम होणार आहे. याची जाणीव असल्यामुळेच केंद्र सरकारनं सुरुवातीपासून अमेरिकेच्या या मागण्यांना विरोध केला आहे आणि अमेरिकेनं 25% आयात शुल्क लागू केल्यानंतर देखील केंद्र सरकारनं आपली भूमिका बदललेली नाही आहे. देशातील अर्थव्यवस्थेचा विचार करून केंद्रानं आपली भूमिका कायम ठेवली आहे.